हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर खूप दिवस झाले आपल्या घराचा काम चालू आहे. तर आता बघू आज काय घराचा काम आहे तो मिस्त्री आल्यावर समजेल, कारण की मी पण उठलो आज लवकर जरा. तर चला जाऊ आपण आता खाली, कपडे वगैरे घालतो. चला आलो घरी के चलत चलत बघता तर कोणाचाच पत्त्या ना अजून. ते इकडे एकाने फोरलेलं वाटतं बाथरूम. तर बघा आता बघता तर पार ढेपली उपटल्या याने पण. तर आता चला हॉल बघू. हॉलमध्ये बघता तर मामा इकडे पुट्टी रंगवत होतं. इथं भीतीनं सगळा सफेद केलता. चाललो आता सिमेंट रेती आणतो. दादाची स्कूटी घेतली, चावी घेतलं ना फरार स्कूटीवर. बिल्लू तुम्हारे जेल से फरार. तस घेतली स्कूटी, निघलो. चाललो आता रामभाऊच्या दुकानावर. सिमेंटच्या गोणी तर बघता तिथं पोचलो दुकानावर, नऱ्यादा होता उभा. पिकअप भरतो ना आमची धन्नू ये इथं उभी. तर त्याला बोललो घे टेम्पो. याने स्कूटीला टेम्पो बनवला. चार गोणी रेतीच्या ठेवल्या स्कूटीवर, सिमेंटची गोण माग. चला घरी. मेस्तरी बघता तर मेस्तरीने म्हणून लावला. तो बोलतो हँडवर जाणे काय. मग बरं चल हँडवरला. तर गेलो हँडवरला, तर घेतला त्याने काही गम घेतला वाटतं. मी राहिलो इथं आपला व्हिडिओ बनवत. चला घरी आता. बघा कसं काम केलं तर त्यांनी. ते कडाप्प मारलं बारीक बारीक होतं ते मांडीला चिपकवलं. मग काय आता चला जरासा आराम करता बरं, झोपू दे, वैताग आला. चला आता आजचा ब्लॉग इथंच एंड करता. वैताग आला म्हणा, पण जरा झोपलो, जेवलो पण ना तसंच झोपलो बरोबर आहे जेवाला. तर भेटू लवकरच न्यू ब्लॉगमध्ये आपले. जर सर ब्लॉग आवडला असेल तर like, share, subscribe करा, फॉलो करायला विसरू नका.